अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय गिरनारी. 28 तारखेपासून ते 5 डिसेंबर पर्यंत गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने आपल्या घरी, मठामध्ये, केंद्रामध्ये अवश्य करावं. पूजा मांडणी करताना साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे. मी आपल्याला दाखवतोय, कलश मांडणी करू शकता, विड्याचं पान असेल, सुपारी असेल, आपल्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल, श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल ती ठेवू शकता. पोथी असेल, महिलांनी दिंडोरीपर्यंत पोथी वाचावी, ही जी समोर दिसते ती, आणि पुरुषांनी मोठी पोथी आहे ती वाचू शकता. गुरुचरित्र आपण पारायण जर घरी केलं तर घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, आपले कितीही दोष असेल, कुंडलीमध्ये किती दोष असेल तरी पण ते दोष निवारण करण्याची ताकद ह्या गुरुचरित्र पारायणामध्ये. आपल्याला जर वाटत असेल आत्महत्येचे विचार येत असेल, मन घाबरत असेल आणि आपल्याला वाटतं आपलं काहीच होत नाही, तर तुम्ही एकदा अवश्य गुरुचरित्र पारायण घरी, मठामध्ये, केंद्रामध्ये अवश्य करावं. त्याची अनुभूती स्वतः घ्यावी, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. गुरुचरित्र पारायण करताना आपण मन घाबरायचं नाही. गुरुचरित्र वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही. आणि रात्री ब्रह्मचर्याचं पालन करायचं, विष्णू सहस्रनाम असेल ते रात्री वाचावं. अशी साधी सोपी पूजा मांडणी करावी. तुपाचा दिवा, तेलाचा